शैला ताईला.
व चौथी म्हणतात मनीषा ताई ग.
हो.
मनीषा ताई म्हणलं महाराज, या चौघीला सांगणं कसं?
हा. कसं?
अरे कुठे त्या बामट्या?
ए, ए,
कुठे बसले म्हटलं, कुठे बसले?
अरे मार काय सांग नाही राहिलं माझं.
अरे कुठे त्या बाया म्हणलं?
हा,
आहे आहे.
आहे का तुमचा?
या चौघीला सांगणं कसं भक्त राजा?
हा, लॉटरीचा नंबर लागला, वरबोट करा ताई चौघी जणी. शाबास, याला म्हणताय बाई.
या चौघीला सवाल.
हा, दोन झाले, अजून दोन
हा.
विठ्ठल दादाची मंडळी का ना?
हरवल्या काय नको दोन.
हो सवाल चौघी बायाला म्हणलं महाराज.
हा.
विजय देशमुख काय बोलतात म्हणलं महाराज?
बाप दया, बाप दया.
काय म्हणतात?
मांडवाच्या दारी ग सई,
सई बाई ग बाई, सखे मालने बाई,
मांडवाच्या दारी ग सख्या, बाया लाटीच्या पापड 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 पापड,
बाया लाटीच्या पापड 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 पापड,
बाया गे लाटीच्या पापड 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 पापड.
बाया लाटीच्या पापड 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 पापड,
लाडाच्या चौघी जणी ग सई,
बाई ग बाई
बाई
लाडाच्या चौघी जणी बाया ग सख्या.
सखे मालने
मालन्या बाई.
पाहिलं का तुम्ही?
हा, नाही पाहिलं.
पाहिलं का काय करतात त्या?
कुठे गेलं? काय?
काय
हाती नाकातला मेकुड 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 मेकुड,
हाती नाकातला मेकुडा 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 मेकुड,
हाती नाकातला मेकुड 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 मेकुड,
हाती नाकातला मेकुडा मेकुड मेकुडा मेकुड.
गण रे गण देवाच्या पायी
अरे ओ रामा राजा,
सवाल चौघी बायांना लई,
अरे ओ रामा राजा,
आता रे विजय बोलतोय बाई,
अरे ओ रामा राजा,
माझ्या शंभर वरती काही
अरे ओ रामा राजा.
तुम्ही दान करावं लई हो, अरे दान करावं काही हो, तुम्ही रे दान करावं काही हो दाजी.
धीरे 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 धीरे.